सोसोनी अनंत यातना, शिकवलेस तुम्ही स्त्रियांना... धन्य होते आम्ही, थोरवी तुमची गाताना, थोरवी तुमची गाताना. अशा या माझ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल सांगत आहे. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, येथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमची ऋणी आहे. आज 26 जानेवारी. सर्वप्रथम तुम्हाला 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुलेंची जन्मतारीख 3 जानेवारी 1831, जन्मस्थळ सातारा, मृत्यूची तारीख 10 मार्च 1897, मृत्यूस्थळ पुणे, वैवाहिक जोडीदार महात्मा फुले. विवाह 1846 महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. पुस्तके काव्या फुले, अ कॉलेज ऑफ पोयम. वडील खंडोजी नेवासे, आई सत्यवती उर्फ लक्ष्मीबाई. 3 जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करतो. आपण त्या दिनाला बालिका दिन सुद्धा म्हणतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचे जन्मस्थळ शिरवळपासून सुमारे 15 किमी, 9.3 मैल आणि पुण्यापासून 50 किमी म्हणजेच 31 मैल अंतरावर आहे. सावित्रीबाई फुलेंचे बालपण. जन्म आणि बालपण सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावीत झाला. त्यांचे वडील खंडोजी नेवासे पाटील आणि आई लक्ष्मीबाई होत्या. सावित्रीबाई यांचे तीन भाऊ होते, सिंधुजी, सखाराम आणि श्रीपती. सावित्रीबाईंचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले होते. त्यांचा विवाह त्याच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले यांचा विवाह 1840 मध्ये झाल्यानंतर, विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवून स्त्री शिक्षणाचा पाया रचला. कार्य. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले यांना ओळखले जातात. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी आणि समाज सुधारणेसाठी अनेक कामे केली. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यातल्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी त्यांनी भरपूर काम केले. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
फुले यांनी विधवांचे होणारे केशवपण थांबवण्यासाठी पुण्यात न्हाव्यांचा संप घडून आणला होता. त्या एक लेखिका देखील होत्या. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाह, केशवपण आणि सतीप्रथा यांना विरोध केला. सावित्रीबाई फुले यांना भारतीय नारी आंदोलनाची जननी म्हणून संबोधले जाते. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी महिला शिक्षण आणि सशक्तीकरणासाठी काम केले. त्यांनी जात आणि लिंगाच्या आधारावरील भेदभाव दूर करण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या या कार्यामुळे त्यांचा वारसा भारताच्या सामाजिक आणि शैक्षणिक इतिहासात महत्त्वाचा आहे. क्यू त्यांनी पुण्यातील हडपसर येथे प्लेगग्रस्तांसाठी क्लिनिक उघडले. 1897च्या भयंकर प्लेगच्या काळात प्लेगची लागण झालेल्या रुग्णांची त्यांनी सेवा केली. त्यावेळी त्यांनाही प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या महिला शिक्षिका तर होत्याच. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत मिळून भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. त्यावेळी त्यांच्या अंगावर चिखलगाळ फेकला जात असे, परंतु त्यांनाही त्या डगमगल्या नाहीत. त्या शाळेत जात असताना एका बॅगमध्ये दुसरी साडी घेऊन जात असत आणि तेथे त्या घालत असत आणि नंतर मुलींना शिकवत असत. असे एवढ्या त्यांनी अपेष्टा सहन करून सुद्धा त्यांनी आपले प्रयत्न सोडले नाहीत. त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. त्यांनी जाती आणि लिंगाच्या आधारावरील भेदभाव दूर करण्यासाठी प्रयत्न केले. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील पुस्तके: क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले अष्टपैलू व्यक्तिमत्व, श्री महात्मा सावित्रीबाई फुले, मी ज्योतिबांची सावित्री, सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले समग्र तसेच सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर लिहिलेल्या काही पुस्तकांचे लेखक: ना ग पवार, गणेश सुरवसे, नाना ढाकुलकर, नारायण अतिवाडकर, निशा डंके, डॉक्टर मा गो माळी. सावित्रीबाई फुले यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत मिळून मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती. ही शाळा पुण्यातील भिडेवाड्यात 1848 मध्ये सुरू झाली होती. सावित्रीबाई फुले, लेखक अभय सदावर्ते. अशा या महान थोर व्यक्तिमत्व असणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्याविषयी बरेच काही सांगण्यासारखे आहे, परंतु मी तुमचा जास्त वेळ न घेता मी माझ्या वाणीला पूर्णविराम देत आहे. वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र.